गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील कबूतरखान्यांच्या मुद्द्यावरून पेटलेल्या वादाबाबत मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी भाष्य केलंय. कबुतरांचा विषय मला राजकीय वाटला असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. कबुतर मरायला नकोत, माणसं मेली तर चालतात, माणसांपेक्षा कबुतर महत्वाची वाटतात का असा सवाल Raj Thackeray यांनी उपस्थित केलाय. इतकंच नाही तर जाणून बुजून वाद घडवले जात असून वाद घडवणाऱ्यांना फारसं महत्त्व देऊ नका असंही Raj Thackeray यांनी म्हटलंय.
काय त्या कबुतरांचं? बरं, फक्त कबूतर मेली नाही पाहिजेत, माणसं मेली चालतात. मग असे कोण जैन लोक आहेत की जे कबुतरावरती बसून फिरायला जातात? काय त्या कबुतरांचं?
कबुतरांसाठी चाकू सुरे घेऊन कबूतरखान्यांवर चाल करून जाणाऱ्या आंदोलकांना Raj ठाकरेंनी सुनावलंय. मुंबईकरांची नेमकी प्राथमिकता कशाला आहे असा मार्मिक प्रश्न Raj ठाकरेंनी उपस्थित केलाय. माणसाच्या जगण्याला प्राधान्य दिलं पाहिजे की कबुतरांच्या जगण्याला असा सवाल Raj ठाकरेंनी केला. कबुतरांमुळे अनेक गंभीर आजार होतात. अनेकांना आजारांमुळे आपला जीव गमवावा लागलाय. अशावेळी आजाराला कारणीभूत असलेल्या कबुतरांसाठी आंदोलनं का केली जातात असा सवालही Raj ठाकरेंनी उपस्थित केला.
हे जाणून बुजून केल्या जातात गोष्टी. म्हणजे मला एक गोष्ट कळली नाही, <clears throat> तुमच्या घरात जर समजा एक 4 उंदीर झाले तर त्याचं काय करता तुम्ही?
मारतो किंवा पळवून लावतो.
बरोबर ना? नाही नाही, गणपतीचं वाहन आहे म्हणून ठेवतो का आपण? नाही ना. मग असे कोण जैन लोक आहेत की जे कबुतरावरती बसून फिरायला जातात?
कबुतराचा विषय कुणाच्या तरी आस्थेशी जोडल्याच्या मुद्द्यावरूनही Raj ठाकरेंनी टीकेचे आसूड ओढले. उंदीर हे गणपतीचं वाहन असलं तरी लोक घरात उंदीर वाढल्यावर त्यांना पकडण्यासाठी पिंजरे लावतातच ना, असा प्रश्न विचारून त्यांनी कबूतर प्रेमींच्या दाव्याची पोलखोल केली.
काय त्या कबुतरांचं? बरं, फक्त कबूतर मेली नाही पाहिजेत, माणसं मेली चालतात. मग एवढी आज इथे आज रेल्वेखाली माणसं जात आहेत, इतर सगळी काय काय आपण ज्याला खड्ड्यांमध्ये माणसं जात आहेत, माणसांपेक्षा कबुतरं महत्वाची आहेत. पण मला माहिती होतं की तो पॉलिटिकल सगळा विषय आहे, राजकीय विषय, आणि त्या राजकीय विषय तशाच प्रकारे तो ना तो लावायचा होता की जेणेकरून, आणि त्याच्यात त्यांना लक्षात आलं की ह्यांच्याकडनं काही रिस्पॉन्स मिळत नाही आहे, कारण आम्हाला माहिती आहे की कुठे रिस्पॉन्स द्यायचा एवढं तर आम्हाला कळतं की नाही.
आणि हे मी आत्ता जे सांगितले हे खरं तर मूळ विषय आहेत, ज्या मूळ विषयांकडे आपण सगळे दुर्लक्ष करतो आणि नको त्या गोष्टींमध्ये आपण भरकटत जातो.
कबुतरांच्या मुद्द्यावर मनसे काहीतरी भूमिका घेईल आणि मराठी विरुद्ध इतर भाषिक असा वाद पेटवता येईल का असा काही जणांचा प्रयत्न असल्याचा आरोप करण्यात येतोय. निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारचा वाद पेटवण्याचा प्रयत्न राज ठाकरेंच्या सजगतेमुळे हाणून पाडण्यात आलाय. सीमा आढे, Zee 24 Taas, Mumbai.